पाटणबोरी येथील जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळेतील विद्यार्थिनी सानिया शेख चांद हिनं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेमार्फत फेब्रुवारी 2025मध्ये घेण्यात आलेल्या शिष्यवृत्ती परीक्षेत घवघवीत यश संपादन केलंय. सानियानं तालुका स्तरावर तिसरा क्रमांक पटकावला असून ती शिष्यवृत्तीस पात्र ठरली आहे. सानिया ही अत्यंत गरीब कुटुंबातील असून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेते. तिच्या कष्टाच्या, चिकाटीच्या आणि जिद्दीच्या जोरावर तिनं हे यश मिळवलंय. तिच्या यशाचं श्रेय तिनं मुख्याध्यापक शेख आरिफ शेख बब्बर, शाळेचे सहाय्यक शिक्षक सय्यद अस्मत अली व मोहम्मद अनीस शेख यांच्यासह आपल्या पालकांना दिलं आहे. सानियाच्या या यशामुळे शाळा, गाव आणि तालुक्याच्या माना उंचावल्या असून सर्वत्र तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. शिक्षकांनी तिला पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या असून हा प्रेरणादायी प्रवास अनेक विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक ठरेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. INDIA NewsR7, Sandeep Surpam, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी.
नमस्कार सर, आपलं नाव काय?
आरिफ बब्बर शेख, उर्दू शाळा पाटणबोरी, तालुका केलापूर. सानिया शेख चांद हा मुलगी आमच्या शाळेत पाचव्या वर्गामध्ये स्कॉलरशिप एक्झाम 2025मध्ये उत्तीर्ण झाली आहे आणि पात्र पण ठरलेली आहे स्कॉलरशिपसाठी. तर हा मुलीनं स्कॉलरशिपसाठी वर्ग पाचवामध्ये खूप परिश्रम घेतला आणि शिक्षकांना पण खूप परिश्रम घेतला. त्यामुळे हा मुलीनं आमच्या शाळेचं नाव रोशन केला आणि आमच्या शाळेचं नाव पुढे नेला. हा मुलीसाठी आम्ही खूप प्रयत्न केला आणि हा मुलगी स्कॉलरशिप एक्झाममध्ये वर्ग पाचवीमध्ये तालुक्यामध्ये थर्ड आलेली आहे. तर यासाठी आम्ही सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि हा मुलीचा पण अभिनंदन करतो की हा मुलीनं आमच्या शाळेचं नाव पुढे नेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.